साडेतीन एकर जमीन विकून आलेल्या मोबदल्यातील अठ्ठ्याहत्तर लाख रुपये तरुणानं ऑनलाईन चक्री गेममध्ये गमावले. ही घटना आठ मे दोन हजार तेवीस पासून अठरा एप्रिल दोन हजार चोवीसच्या दरम्यान लऊळ, तालुका माढा येथे घडली आहे. याबाबत दिनांक बारा फेब्रुवारी रोजी तिघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत बालाजी विष्णू खारे यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी नितीन पाटमस, रणजित सुतार, वैभव सुतार, सर्व राहणार कुर्डुवाडी, तालुका माढा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. अधिक माहिती अशी की फिर्यादीच्या नावावर लऊळ हद्दीत बारा एकर शेती होती. त्यापैकी साडेतीन एकर जमीन ब्याऐंशी लाखात विकली होती. मागील एक वर्षापूर्वी फिर्यादीच्या गावातील एस टी स्टँडच्या झाडाखाली काही लोक व मुलं ऑनलाईन गेम खेळत असल्याचं फिर्यादीनं पाहिलं होतं. यातूनच आरोपींशी ओळख झाली आणि त्यावरून त्यानं फिर्यादीच्या मोबाईलवर ऑनलाईन चक्री गेमचं ॲप डाउनलोड करून दिलं. ऑनलाईन स्वरूपात व्यवहार करत अठ्ठ्याहत्तर लाख रुपये फिर्यादीनं ऑनलाईन चक्री गेममध्ये गमावले. या प्रकरणी आरोपी यांनी फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे.